जरांगेंची प्रकृती खालावली असताना भुजबळांचे टीकास्त्र सुरूच, म्हणाले गल्लीतील लोकांसारखे आईवरून शिव्या देतात. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन का विशेष. आता ते शिव्या द्यायला लागले आहेत, तेही आईवरून शिव्या देत आहे. गल्लीतील लोक शिव्या देतात तशा शिव्या देत आहे. तिथे असणाऱ्या SP जिल्हाधिकाऱ्यांना ते तुम्ही सगळे टिंबटिंब आहात असे म्हटल्याचे चॅनल्सवर दिसले. त्यांनी असा त्रागा न करता शांत बसावे अशी टीका Ajit Pawar गटाचे मंत्री Chhagan Bhujbal यांनी केली आहे. दुसरीकडे मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे उपोषणाला बसले असून आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. कालपासून त्यांची प्रकृती खालावली असून नाकातून रक्तस्राव झाल्याने आणि पोटात दुखू लागल्याने सर्वांची चिंता वाढली आहे. अजूनही त्यांचे उपोषण सुरूच आहे. तर दुसरीकडे भुजबळांचे टीकास्त्र सुद्धा सुरू आहे. आज भुजबळांनी पत्रकार परिषद घेत जरांगे यांच्यावर जोरदार टीका केली. मुंबईतील मराठा आंदोलनावर टीका करताना Chhagan Bhujbal म्हणाले, यांनी लोकांच्या घरासमोर रात्री 3-3 वाजेपर्यंत वेडंवाकडं बोलून त्रास दिला. हे झाल्यानंतर पुन्हा उपोषण करण्याचे कारण काय? मराठा समाजाला वेगळे आरक्षण द्या ही आमची पहिल्यापासून भूमिका आहे. मागच्या दाराने त्यांना कुणबी म्हणून घुसवू नका. सगळे सोयऱ्यांच्या नावाखाली त्यांची नको ती व्याप्ती वाढवू नका. Chhagan Bhujbal म्हणाले, 2 वेळा मराठा आरक्षण देण्यात आले, पण सर्वोच्च न्यायालयाने ते नाकारले. त्यातील त्रुटी कमी करण्यासाठी आयोग नेमला, त्यावर वाद वगैरे झाले हे वेगळे. त्या आयोगाने 15-20 दिवसात 2.5 कोटी घरांचे सर्वेक्षण केले असे मी ऐकले आहे. क्युरेटिव्ह पिटिशनसाठी 3 न्यायमूर्ती बसले आहेत. आमचा पाठिंबा त्याला आहेच. भुजबळ म्हणाले, जरांगेंना वाटलं असेल की 15 तारखेला मराठा आरक्षण मिळणारच आहे, मग आपण 10 तारखेलाच उपोषणाला बसावे, जेणेकरून त्याचे श्रेयही मिळवता येईल. त्यांची धारणा चुकीची नाही, पण त्यांचे काम पूर्ण झाले नाही, ते आणखी 5-6 दिवस पुढे गेले आहेत. भुजबळ म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण देण्याचा कायदा आम्ही पारित करतो आहोत. शिव्या देऊन किंवा आणखी भानगडी करून काय फायदा आहे? सगळे सोयऱ्यांच्या माध्यमातून जे तुम्ही कुणबी म्हणत घुसवले आहेत त्याविरोधात आमचा लढा चालू असणार आहे. भुजबळ म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की मराठा समाज मागास नाही, त्यामुळे त्यांना हवे तसे आरक्षण मिळणे शक्यच नाही. ते कुणबी प्रमाणपत्राच्या मदतीने OBCमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहे. 374 जातींमध्ये 7 कोटी लोक आहेत. या मंडळीमध्ये न बसता वेगळे आरक्षण घ्यावे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.